घेणार आहोत स्वच्छता ही सेवा. महात्मा गांधींनी ज्या भारताचे स्वप्न पाहिले त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबत एक स्वच्छ व विकसित देशाची कल्पनाही होती. महात्मा गांधींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्त देऊन देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे.
आम्ही शपथ घेतो की
आम्ही स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईन.
दरवर्षी शंभर तास
म्हणजेच प्र- प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून स्वच्छतेचा या संकल्पाला पूर्ण करीन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्लीपासून, माझ्या गावापासून तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामाला सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणाचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत व घाण करू देत नाहीत. या विचारांनी मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा
प्रचार
करेन.
मी आज शपथ घेत आहे
मी आज शपथ घेत आहे
की आणखीन शंभर लोकांनाही घ्यायला लावेन.
आणि शंभर लोकांनाही घ्यायला लावेन.
हेही माझ्यासारखेच
हेही माझ्यासारखे
स्वच्छतेसाठी शंभर तास देतील.
स्वच्छतेसाठी शंभर तास देईल.
त्यासाठी मी प्रयत्न करेन.
त्यासाठी मी प्रयत्न करेन.
मला माहीत आहे की
मला माहीत आहे की
स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल
स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल
संपूर्ण देशाला
संपूर्ण देशाला
स्वच्छ करण्यासाठी मदत करेल.
स्वच्छ करण्यासाठी मदत करेल.
जय हिंद.
जय हिंद.